Koregaon Kranti.
इकडं रस्ता.
सारे पत्रे आणि ते फुटले ताव, सगळं वाहून गेले, काहीच राहिलं नाही. चांगलं एक दीड महिन्याच्या दरम्यान पाणी आलं तर झोपीतच होतं ताव. आम्ही अंग पांघरून असं का पांघरून पण लोकांनी दिले तर काय ते पाच सहा वर्ष झाले की. पण ह्या वेळेस लय नुकसान झाले अहो, गुरण ढोरं लय, आम्ही लय जीव मुठीत ठेवून कसं तरी जगलोत माहिती का.
थेऊर पुणे. सलग बारा तासापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने उपनगरांचे झाले तुंबई नगर. यात पूर्व हवेलीतील शेतकऱ्यांच्या शेतीसह नागरिकांच्या घरात पाणी घुसल्याने गोरगरीब नागरिकांचे अतोनात नुकसान झाले असून ओढे नाल्यावरील अतिक्रमणामुळे तसेच नैसर्गिक वाहणाऱ्या ओढ्यांचे मार्ग बदलल्याने हे मानवनिर्मित संकट तयार झाले आहे. याविषयी सामान्य नागरिकांनी वेळोवेळी या गोष्टीकडे लक्ष वेधले होते. पुरात बाधित होणाऱ्या लोकांना कायमस्वरूपी तोडगा निघावा यासाठी आवाज उठवला. याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केले. दरवेळी पाणी येते, पंचनामे होतात, परंतु ठोस उपाययोजना होत नाहीत, असा आरोप रुकेवस्ती येथील स्थानिक नागरिकांनी केला आहे. थेऊर येथील नायगाव रोडवर असलेल्या रुकेवस्ती येथील ओढ्याला प्रचंड पूर आल्याने जवळपास पंचवीस तीस घरे पुराच्या पाण्याने वेढली गेली. येथे राहणाऱ्या नागरिकांचे अतोनात नुकसान झाले. घरातील सारा संसार पाण्याने वाहून गेला. अन्नधान्य, इलेक्ट्रॉनिक वस्तू, गाड्यांची तर ताराचंद बोडरे या मेंढपाळाच्या चाळीसपैकी तीस ते पस्तीस शेळ्या मृत्युमुखी पडल्या, तर दोन म्हशी, एक गाय पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने या नागरिकांवर अस्मानी संकट ओढावले असून डोळ्यादेखत होत्याचे नव्हते झाल्याने डोळ्यात अश्रू येत होते. थेऊर येथील रुकेवस्तीतून वाहणाऱ्या ओढ्यावर जागोजागी अतिक्रमण झाल्याने या ओढ्याचे पात्र शेतातील पाटासारखे झाले आहे. येथील धक्कादायक बाब म्हणजे रुकेवस्ती येथे ओढ्याचा मूळ प्रवाह बदलला असून त्यावर तेथील शेतकऱ्याने सिमेंट कॉन्क्रीटचे कुंपण तेथील नळांवर मारले असल्यामुळे ओढ्याच्या प्रवाहाला याचा अडथळा निर्माण होऊन ओढ्याच्या बाजूला असणाऱ्या शेतकरी तसेच लोकवस्तीत याचे पाणी घुसून जवळपास तीस ते चाळीस घरे पाण्याखाली गेली. यामध्ये घरातील वस्तूंचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. पाण्यात वाहून येणाऱ्या सापांमुळे संकटांचा सामना देखील करावा लागत आहे. यावेळी बोलताना स्थानिक रहिवासी यांनी सांगितले की पाणी वाढण्यास रात्री एक वाजता सुरुवात झाली. जर ओढ्यावर अतिक्रमण अडकलेली सीसी भिंत पाण्याच्या प्रवाहाने पडली नसती तर आम्ही लोक जिवंत राहिलो नसतो. पाण्याला वेग इतका होता की चार चाकी वाहने जागा सोडत होती, तर अनेक दुचाकी, गुरे, शेळ्या वाहून गेल्या. पाण्याच्या अतिवेगाने संरक्षक भिंती जमीनदोस्त होऊन पाण्याने रस्ता वाहून नेला. जीव मुठीत धरून आम्ही सर्व सोडून जीव वाचवत एकमेकांचा मदत करत जिल्हा परिषद शाळेचा आसरा घेतला.
रुकेवस्ती येथील ओढ्यावर अतिक्रमण करून नैसर्गिक प्रवाहाचा मार्ग बदलून त्याच्या कडेला बांधलेली सिमेंटची भिंतींमुळे आमचे दरवर्षी नुकसान होते. त्यामुळे या ओढ्यावर झालेले अतिक्रमण तसेच बदललेला प्रवाह पूर्ववत करावा व अतिक्रमण करणाऱ्यांवर धनदांडग्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी येथील पुरातून बाधित नागरिकांनी केली आहे. पुराची माहिती मिळताच रात्री हवेलीच्या अप्पर तहसीलदार तृप्ती कोलते, पीएमआरडीएचे रेस्क्यू टीम, थेऊरचे मंडल अधिकारी किशोर जाधव, ग्राम महसूल अधिकारी, लोणी काळभोर पोलीस यांनी रात्री घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली व तहसीलदार यांनी तात्काळ नुकसान भरपाईचे पंचनामे करण्याचे आदेश दिले. सकाळी ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, ग्रामसेवक यांनी पाहणी केली. चिंचवड देवस्थानच्या वतीने पूरबाधित नागरिकांची भोजन व्यवस्था केली. क्रांतीज्योती न्यूज चॅनेल पत्रकार प्रथमेश गायकवाडसह वृत्तनिवेदिका तृप्ती टिळेकर व्हावळ, थेऊर, हडपसर, पुणे.